ज्यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्या खासदारांचं काम काय आणि त्यांचं कर्तृत्व काय हे जनतेला आणि कार्यकर्त्यांनाही आता चांगलंच कळालंय. त्यामुळे ही निवडणूक विद्यमान खासदारांच्या पाच वर्षातील अकार्यक्षमतेची आणि पुढच्या काळातील शाहू छत्रपती महाराजांच्या माध्यमातून विकासाची असणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फोडणाऱ्या गद्दारांना त्याची जागा निवडणुकीतून दाखवून द्या, असं आवाहन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी केलंय. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथं आयोजित सभेत ते बोलत होते.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथं जाहीर सभा पार पडली. या सभेला लक्षणीय गर्दी झाली होती. महागाव आणि उंबरवाडीच्या भूमीत शाहू छत्रपती महाराजांच्या आगमनामुळे ही भूमी पवित्र झाली आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे वारसदार शाहू छत्रपती आज लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सध्या देशातील हुकुमशाही दडपशाहीच्या कारभाराविरोधात लढा देण्यासाठी शाहू छत्रपती यांना संसदेत पाठवण्याची गरज आहे. त्यामुळे सर्वांनी सात मे रोजी हात या चिन्हासमोरील बटण दाबून शाहू छत्रपती यांना विजयी करावं असं आवाहन जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष अप्पी पाटील यांनी केलं. तर प्रचंड कष्ट करून ज्यांना खासदार बनवलं त्यांनी पाच वर्षात काय केलं हे Kolhapur च्या जनतेनं बघितलंय. त्यामुळे उपकाराची फेड अपकारानं करणाऱ्या या प्रवृत्तीला स्वाभिमानी जनतेनं धडा शिकवावा आणि गद्दारांना घरी बसवावं असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. श्रीमंत शाहू छत्रपती यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी संजय करडे, दिलीप माने, अकलाख मुजावर, रामराजे कुपेकर, गिरिजादेवी शिंदे, नितीन पाटील, अभिषेक शिंपी, गोपाळराव पाटील, प्राध्यापक सुनील शिंत्रे, प्राध्यापक किसनराव कुराडे, स्वाती कोरी, डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी मनोगताद्वारे शाहू छत्रपतींच्या विजयाचा निर्धार केला. सभेला गडहिंग्लजचे माजी उपनगराध्यक्ष महेश कोरी, डॉक्टर संजय चव्हाण, ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, विद्याधर गुरबे, विजयराव पाटील, बसवराज अजरी, डॉक्टर अजिंक्य चव्हाण, सरपंच प्रशांत शिंदे, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, बाळेश नाईक, सोमगोंडा अरबोळे, शिवानंद मठपती यांच्यासह नागरिक उपस्थित होते.